महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांनी छत्रपती शाहू महाराजांना निवडून आणण्यासाठी अनेक प्रयत्न केलेले आहेत, अनेक सभा गाजवलेल्या आहेत. त्याच पद्धतीने गडहिंग्लजचे जे काही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जे शहराध्यक्ष आहेत, हे मुलूक मैदानी तो पण ओळखले जाते, यांनी देखील येथे गडहिंग्लज शहरामध्ये आणि गडहिंग्लज तालुक्यामध्ये येथे शाहू महाराजांच्या प्रचाराच्या निमित्ताने येथे रान पिंजून काढलेलं आहे. अनेक ठिकाणी त्यांच्या सभा गाजलेल्या आहेत, भाषणं गाजलेली आहेत. आज संतोष चिकोडे आहेत आपल्यासोबत. तर दादा, महाविकास आघाडीच्या माध्यमातून छत्रपती शाहूंचा प्रचार हा गेली महिनाभर, गेली पंधरा दिवस चालू आहे, तुमचा जोरदार प्रचार चालू आहे. कसा प्रतिसाद मिळतोय तालुक्यात, शहरामध्ये?
ज्यावेळा आम्ही आम्ही ठरवलं की आमच्या आघाडीचा उमेदवार निवडून या आणणार कोणत्याही परिस्थितीत, आमचा उमेदवारचा आम्ही अजून फॉर्म देखील भरलेला नव्हता, पण आमचा उमेदवार हा हाच उमेदवार म्हणजे छत्रपती शाहू महाराज हेच उमेदवार आहेत हे आपल्याला माहीत होतं. आणि आम्ही शाहू महाराजांचा फॉर्म भरायच्या आधी आम्ही पंधरा दिवस आम्ही आधी प्रचार चालू केला होता आणि ह्यांच्याकडनं अजून युतीकडनं त्यांचा उमेदवार देखील नक्की केला गेला नव्हता. ह्यांना देऊ काय त्यांना देऊ, ह्यांना द्यायचं काय त्यांना द्यायचं, असं चलबिचल त्यांच्या मनात होतं, कारण समोरचा उमेदवार हा एकदम भक्कम आहे हे त्यांना माहीत होतं. आज गडहिंग्लजमध्ये प्रचार करत असताना गडहिंग्लजमध्ये आम्ही शिवसेना आहे, काँग्रेस पक्ष आहे, जनता दल आहे, परत शरद पवारांची राष्ट्रवादी आहे. शरद पवारांची राष्ट्रवादी म्हणजे बाबा बा बाबासाहेब कुप्पेकरांना मानणारा गडहिंग्लजमधला एक मोठा गट इथं कार्यरत आहे, कारण बाबासाहेब कुप्पेकरांनी या तालुक्यामध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे. चित्री प्रकल्प केलं त्याने, त्यामुळे आपला तालुका हा समृद्ध झाला. तसंच गडहिंग्लजमध्ये शंभर कॉट असून दे, इतर सोयीसुविधा मोठ्या प्रमाणात बाबासाहेब कुप्पेकरांनी काम केलेलं आहे, त्याचा देखील फायदा आपल्याला ह्या इलेक्शनमध्ये होत आहे. तसंच आपले श्रीपतराव माजी आमदार श्रीपतराव शिंदेंनी देखील अनेक कामं केली आहेत, जनता दल देखील आपल्यासोबत आहे, तसंच वंचित आघाडी देखील आपल्यासोबत आहे. आणि या सर्वांची एकत्र मूठ बांधून, आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे गडहिंग्लजमध्ये जी आघाडी आहे ती एक संघपणानं आहे आणि समोरची जी युती आहे, युतीचं जे हे आहे, भाजप असू दे किंवा शिंदे गट असू दे, भाजपमध्ये दोन तीन गट आहेत, त्यांच्या राष्ट्रवादीमध्ये दोन तीन गट आहेत, शिंदे गटात दोन तीन गट आहेत, त्यांची कुठेही एक संघता तुम्हाला इथं गडहिंग्लजमध्ये दिसणार नाही. त्यामुळं आम्ही आघाडीचा प्रचार आमचा एकदम आघाडीवर आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आणि आम्ही अतिशय तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत आम्ही जाऊन पोचलेलो आहोत आणि आमच्या भावना त्यांना सांगितलेल्या आहेत, त्यांच्या भावना, त्यांचं काय काम आहे ते आम्ही सगळं त्यांच्याकडून माहिती घेतलेली आहे. तर एक चांगला प्रतिसाद आम्हाला शहरात फिरत असताना इथं आपल्या आघाडीला मिळत आहे.
गेली पंधरा दिवस आपण पाहताय शहरामध्ये दोन्ही बाजूंनी प्रचार चालू आहे. शहरातून काय वाटतंय, छत्रपती शाहू महाराज पुढे राहतील की संजय दादा मंडलिक?
शंभर टक्के शहरातून छत्रपती शाहू महाराजच पुढे राहणार, कारण संजय मंडलिकांना पाच वर्ष या आमच्या सरकारनं संधी दिलेली होती, पण आमच्या बंटी साहेबांचे प्रयत्न आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे प्रयत्न करून या संजय मंडलिकांना निवडून आणलं. पण संजय मंडलिकांनी शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसून शिवसेनेशी गद्दारी केली आणि ते शिंदे गटात गेले. ही गद्दारी हे या शहरातील लोक कधीच विसरणार नाहीत, कारण बाळासाहेबांना मानणारी ही महाराष्ट्रातली जनता आहे आणि ही एकनिष्ठ शिवसैनिक आणि एकनिष्ठ मतदार आहेत, हे कधीच मंडलिकांना मतदान करणार नाहीत. अजून थोडंफार मतदान ह्या मन मुश्रीफ साहेबांच्याकडे बघून झालं असतं, पण मुश्रीफ साहेबांना देखील या ईडीनं भाजपनं एवढा त्रास दिलेला आहे, त्यामुळे जनता जरी समोर मुश्रीफ साहेबांच्या सोबत असली तरी ते देखील मतदान शंभर टक्के या हातालाच करणार आणि छत्रपती शाहू महाराजांनाच करणार, कारण आपला उमेदवार देखील एक निष्कलंक आणि चांगला कार्य करणारा उमेदवार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जी आपली आघाडी आहे ती सर्व जातींना, सर्व धर्मांना आणि सर्व गोरगरीब लोकांना एकत्र घेऊन जाणारी आपली आघाडी आहे. इथं कोणा कोणत्याही जातीचा किंवा कुठल्याही गोष्टीचा भेदभाव नाही. ते जर तुम्ही समोर युतीमध्ये बघितला तर अजिबात कुठल्याही जाती धर्माचा एकता तुम्हाला दिसणार नाही, उलट त्यांच्या त्यांच्यात भांडणं लावणारं हे युतीचं सरकार आहे. त्यामुळं आज गडहिंग्लजची जनता सर्वजण सर्वांना समजून चुकलेलं आहे की आपापल्यात भांडत बसण्यापेक्षा आपण सर्व जाती धर्मांनी एकत्र यायचं आणि एक एकत्र येऊन हे आपल्या शाहू महाराजांना निवडून द्यायचं. त्यामुळे शंभर टक्के आघाडी शाहू महाराजांना गडहिंग्लजमधून मिळणार आहे.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महाविकास आघाडी, इंडिया आघाडीच्या वतीने गडहिंग्लजच्या जनतेला आणि आपल्या शिवसैनिकांना काय आवाहन करताय?
जर आपल्याला लोकशाही टिकवायची असेल, संविधान जर टिकवायचं असेल आणि हुकुमशाहीचं सरकार जर इथं आणायचं नसेल तर आपल्याला या इंडिया आघाडीला शंभर टक्के कोल्हापूर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण देशात आपल्याला निवडून आणायला लागणार आहे. कारण पुढची पिढी आहे ती आपल्याला विचारणार, ज्या वेळा हा देश विकला जात होता, ज्या वेळा ह्या देशाचं खाजगीकरण केलं जात होतं, तेव्हा पप्पा तुम्ही काय करत होता, तुम्ही झोपा काढत होता काय? आज आमच्यावर आमचा देश कर्जबाजारी झाला, आमच्या प्रत्येकाच्या डोक्यावर मोदी सरकार तुम्हाला पंधरा लाख देतो देणार होतं, पण आज प्रत्येकाच्या डोक्यावर पंधरा लाखाचं कर्ज मोदी सरकारनं करून ठेवलेलं आहे. त्यावेळी तुम्ही दोन हजारच्या चोवीसच्या निवडणुकीत मोदी सरकार ज्यावेळा निवडून येत होतं तेव्हा तुम्ही पप्पा झोप काढत होता काय? हा सवाल आमची येणारी पिढी शंभर टक्के करणार. त्यामुळं आपण जागृत झालं पाहिजे आणि लोकशाही टिकवण्यासाठी आणि संविधान टिकवण्यासाठी आपण भरभरून इंडिया आघाडीला मतदान केलं पाहिजे आणि इंडिया आघाडीचे सर्व उमेदवार आम्ही निवडून दिलं पाहिजे असं मी गडहिंग्लजकरांना आवाहन करतो.